भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव बोंढारकर, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा, जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, डॉक्टर मनोजराज भंडारी, कन्हैया कदम, मोहसिन खान पठाण, पप्पू जाधव, प्रतीक देमगुंडे, गणेश येरकले गणेश येरकले, नेताजी भोसले, विकास देशमुख तरोडेकर, बिपिन कासलीवाल, संदीप काला, प्रवीण उर्फ पिंकू पोखरणा, कपिल पोखरणा, पारस पोखरणा, राहुल जैन, दीपक कोठारी, संजय भंडारी, अभय भंडारी, पियुष कासलीवाल तथा समस्त जैन पर समाज बांधव उपस्थित होते. जयंतीनिमित्त शहरातील प्रमुख रस्त्यांवर ही शोभायात्रा काढण्यात आली होती.
महावीर जयंतीच्या निमित्तानं नांदेडमध्ये जो मध्यवर्ती भागामध्ये महावीर स्तंभ आहे तिथं अभिवादन करण्यासाठी आणि महावीराच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी इथं आलेलो. महावीर जयंतीच्या निमित्तानं तमाम बंधू भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज नांदेड शहरामध्ये सराफा जैन मंदिरपासून ते वजिराबाद जैन स्तंभ, महावीर जैन स्तंभ ते मा जैन बालचंद मुता चौक, नंतर कलेक्टर ऑफिस मार्ग परत महावीर स्तंभला आज इथं विसर्जित झालेली आहे. आज महावीर जयंतीनिमित्त महावीर भगवानने जे दिलेला संदेश, जी हो जिने दो अहिंसा परमो धर्म, याचा आज नेम संदेश दिलेला आहे. आजच्या दिवशी आम्ही आज देशाला संदेश देतो की महावीर भगवानच्या संदेशानं आपण या जगामध्ये चलूया तर शांती निर्माण होईल. आणि आज हा जल्लोष आम्ही संपूर्ण जोशामध्ये हजारो संख्येनं महिला, पुरुष आणि ब-, बंधू भगिनी या निर्माण होत्या आणि हा जल्लोष साजरा केलेला आहे.
आज महावीर जयंतीच्या निमित्तानं विशेष करून दरवर्षीप्रमाणे सराफा येथील जैन मंदिरातून महावीर जयंतीची मिरवणूक निघत असते. या कल्याण महोत्सवामध्ये महावीर ज महावीरांचा जन्म म्हणजे त्यांचा कल्याण महोत्सव आहे. यामध्ये गेली आमच्या पूर्वजापासून ही मिरवणूक निघत असते. येथून आम्ही वजिराबादचे दोन्ही मंदिरं करून परत महावीर कीर्तिस्तंभाला इथं येऊन कीर्तिस्तंभावर तिथं सत्कार करून परत गुजराती हायस्कूलमध्ये सर्वांचा भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये या शहरामध्ये जैन समाजाचं जे अस्तित्व आहे, जैन समाजाची या गा या शहरामधली जिल्ह्यामधली सेवा पाहता या मिरवणुकीच्या रूपानं सर्वांना सदिच्छा देण्याकरता आणि शांतीचा मार्ग सर्वांनी अवलंबावा हा उद्देश या मिरवणुकीच्या मागे असतो. सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व आमच्या परिवाराचे, आमच्या सर्व जनतेचे मी आज महावीर जयंतीच्या खूप खूप त्यांना सदिच्छा देतो. आणि महावीरांच्या शिकवणीप्रमाणे जगो जी जीवो और जीने दो हा संदेश सगळीकडून या शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारचं वातावरण व्हावं. आजच्या या दूषित वातावरणामध्ये महावीरांच्या कृपेनं सर्वांना सुखाचं समृद्धीचं राहावं अशा प्रकारची आज समाजातर्फे, सकल जैन समाजातर्फे मी शुभेच्छा देतो. सर्वांनी या महावीर जयंतीच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं. शहराच्या कुठल्याही व्यवस्थेमध्ये त्रास होऊ नये अशा प्रकारची भूमिका आमच्या मिरवणुकीची सुद्धा असते आणि म्हणून कुठल्याही प्रकारच्या अडचणीला आम्ही समोर येत नाहीत. मिरवणूक शांततेनं, ट्रॅफिकसुद्धा कुठल्याही प्रकारचा बदल आम्ही ट्रॅफिकमध्ये सुचवित नाहीत. आहे ती ट्रॅफिक चालू करून ही मिरवणूक असते. त्या त्यामुळं सर्वांचं सहकार्य नेहमी लाभतं. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्यासोबत आहेत आणि आम्ही आमच्या समाजातर्फे या शहराच्या जडणघडणीमध्ये, शांतता सुव्यवस्थेमध्ये नेहमी सहकार्य असेल असे आश्वासन देतो आणि आपल्या सर्वांकडून आम्हाला जे सहकार्य असतं प्रशासनाकडून, सर्वांकडून, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
सर सर्वप्रथम भगवान महावीर स्वामी के जन्म कल्याणक के उपलक्ष्य में आप सभी को मैं हार्दिक शुभेच्छा देती हूँ. भगवान महावीर स्वामी के इस जन्म जन्म कल्याणक पर आज हमारे नांदेड़ श्री संघ में बड़े ही हर्ष उल्लास के साथ में मनाया गया है, जिसमें यहाँ पर जैन जो जितने भी बांधव है, चारों पंथ, दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी, मंदिर मार्गी, इन सब ने मिलकर हमारे यहाँ का जैन महोत्सव बड़े ही शानदार जोर और शोर से मिलाया मनाया है. और यहाँ पर हमारे साथ साथ हमारे पाठशाला के बच्चे, जो जय गुरु गणेश पाठशाला के बच्चे हैं और वैसे भी हमारे आ, मंदिर मार्गी के भी बच्चे हैं, इन्होंने भी इसमें बहुत पार्टिसिपेट किया है. कुछ बच्चों ने लेजिम किया है, कुछ बच्चों ने भगवान महावीर स्वामी की झांकियाँ की है, तो कुछ बच्चों ने डांस किया है, प्रस्तुति की है. जय गुरु गणेश स्थानकवासी ने एक बहुत अच्छी अपनी प्रस्तुति दी है पाठशालाओं के बच्चों ने. हम पाठशाला के टीचर्स आप सभी को और पाठशाला की ओर से आप सभी को भगवान महावीर स्वामी के जन्म कल्याण की हार्दिक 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 शुभकामनाएं. जय जिनेंद्र.